माना येथून जवळच असलेल्या रोहना येथील जवळपास बारा ते तेरा वर्ष आश्वासित असलेल्या पुनर्वसनासाठी शासनाने दिलेल्या आश्वासनावर शासन हे कायम राहिले नसून रोहनवासी यांचा बारा वर्षे तप होऊन अद्यापही त्यांचे पुनर्वसन न केल्याने दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी रोहना येथील नागरिकांनी उमा नदीच्या तीरावर जनआक्रोश मोर्चा काढला. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार जवळपास बारा ते तेरा वर्षापासून चोवीस ऑगस्ट दोन हजार सात मध्ये उमा बॅरेजच्या बांधकामासाठी भूमिपूजन करण्यात आले होते व शासनामार्फत रोहना येथील नागरिकांना विविध भूलथाप व आमिष देऊन अत्यल्प दरात शासनाने गरीब शेतकऱ्यांकडून जमिनी खरेदी करून घेतल्या असा आरोप रोहना येथील नागरिकांनी केला व शासनाने येथील नागरिकांना अशी आशा दर्शवली की लवकरात लवकर हा प्रकल्प पूर्ण होईल व आपल्याला शेतीच्या कामासाठी सिंचनाची सुद्धा सोय होईल अशा विविध लालूच शासनाने येथील नागरिकांना देऊन नागरिकांची फसवणूक केल्याचा आरोप केला. परंतु अद्यापही हा प्रकल्प वसन पडलेला आहे. या प्रकल्पाच्या ठिकाणी मोठमोठे झाडे झुडपे, काटेरी झाडे सुद्धा वाढलेली दिसत आहे. त्या काटेरी झाडे झुडपात हिंसक वन्य प्राण्यांचा हौदोष वाढला असून त्यामुळे हे प्राणी शेतीचे नुकसान करीत आहे व हे हिंस्त्र प्राणी गावात प्रवेश करीत असून मागील काळात एका अजगराने बकरीचे पिल्लू खाल्ल्याचे सुद्धा जिल्ह्याचे चित्र दिसत आहे. शासनाने शेतकऱ्यांजवळून केलेल्या भूसंपादनामुळे शेतकरी हे भूमिहीन झाले आहे, त्यांना रोजगाराच्या समस्या जाणवत आहे इत्यादी मागण्यांसाठी रोहनवासी यांनी मुख्य अभियंता पाटबंधारे विभाग अमरावती यांच्याकडे हा प्रकल्प पूर्णत्वास न्यावा याकडे निवेदन दिले आहे. जर हा प्रकल्प पूर्णत्वास झाला नाही तर कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असे निवेदन सुद्धा येथील नागरिकांनी दिले. प्रतिनिधी उद्धव कोकणेसह संतोष माने.
राहणार रोहना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. या गावात बरेच दिवस झाले आम्ही हवं, पण या गावात अजूनही धरणाले आम्ही जातो, तिथं सा गाड्या करून दोनशे दोनशे रुपये मजुरी करून दोनशे रुपये मजुरी पाडतो, दोनशे रुपये गाडीचे भरतो आम्ही, पण आम्हाला न्याय भेटत नाही. फाईल तिथं गेले का तो धरणाचा साहेब म्हणते का तुमच्या रोहिण्या गावाची फाईल वरते साहेब, जाता बरोबर वरतेच तिथे फाईल. सह्याच नाही झाल्या म्हणते. आम्ही सह्याही देतो, आम्ही सर्व करू राहिलो, पण तरी म्हणते का आमच्या तुमचा न्यायच नाही, तुमचा दिवाळी ये दिवाळी ते दिवाळी अशा दिवाळ्या गेल्या. हा सतरा वर्ष झाले आणि मरूनही राहिलो तरी आम्हाला न्याय भेटूनच राहिला. काही भेटणार आहे आम्हाला न्याय सांगा बरं तुम्ही?
हा, अठ्ठावीस तारखेला.
नाही, सगळेजण ते नका सांगू.
अकोला. मी उमा नदीच्या पात्रात उभा आहे. माझी शे माऊली आहे. या नदीत मी माझं पूर्ण जग दिलेलं आहे, सर्व काही दिलेलं आहे मला या जमिनीत. दोन हजार सात सातचा प्रकल्प दोन हजार नऊ नऊमध्ये आम्ही संपत्ती ज- जमीन केली आहे. आम्हाला कन्फेक्शन हे दिलं की आमचं पुनर्वसन क- दोन हजार पंधरा ते चौदाच्या अंदर अंतर्गत करून देईन. आमची सुविधा म्हणून टाकली. प्यायचं पाणी पण नाही आहे, काहीच पण नाही आहे. आमचं आमचं जे गाव आहे पुरं भूखंडात झालं आहे की क- आम्हाला मारून टाका एक तर, अन्यथा काही पण करा.
धरणाले आम्ही जातो तिथं सा गाड्या करून दोनशे दोनशे रुपये मजुरी करून, दोनशे रुपये मजुरी पाडतो, दोनशे रुपये गाडीचे भरतो आम्ही, पण आम्हाला न्याय भेटत नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
खाय.